नमस्कार मित्रांनो, मी SANDIP.N.K पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. तर मित्रांनो, आज हा आपला व्लॉग व्हिडिओ असणार आहे आणि आज मी आलेलो आहे माझ्या गावाकडं. म्हणजे माझं गाव जे आहे ते रवळगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर हे माझं गाव आहे. म्हणजे रवळगाव हे माझं गाव आहे. आणि बऱ्याच दिवसानंतर आज मी केडगाववरून रवळगावला आलेलो आहे. आणि रवळगावला आल्यानंतर रवळगावचं जे महादेवाचं मंदिर आहे, चिंतामणी महादेवाचं मंदिर, हे खूप प्रसिद्ध मंदिर आहे. म्हणजे कधी जरी गावाकडे आलो मी तरी ह्या मंदिराकडे फिरायला येतोच, कारण ह्या ठिकाणी आल्यानंतर एक इथला निसर्ग जे आहे, निसर्ग मनाला शांती देतो आणि खूप छान वाटतं, खूप मस्त वाटतं या ठिकाणी आल्यावर. तर मित्रांनो, हे बघा, हा आहे खाली गाव रवळगाव आणि ह्याच रोडने आपण आलो. पुढं दिसते ती कमान आहे, कमानीतून आपण आलो आणि हे आपण चाललो आहोत मंदिराकडं. चला, ते असं एक व्हिडिओ काढून बघू पूर्ण, तर आपलं रमेश बाबू सारखं <laughs> हां नॉर्मलमध्ये.
नॉर्मलमध्ये.
आता या ठिकाणी मित्रांनो चाललेलो होतो आपण महादेवाच्या मंदिराकडं. हे आमचे दत्तभाऊ गावाकडे आल्यावर भेटतात. मग दत्तभाऊला म्हणलं चला आपण जाऊ जरा मंदिराकडं, आणि मग आम्ही महादेवाच्या मंदिराकडे आलो. या इकडं दत्तभाऊ या, दोघं बी फिरत आता मस्तपैकी. आणि हे बघा, इकडनं आपण आलो होतो. जसं आपण इकडे येतो ना महादेवाच्या मंदिराच्या परिसरात, त्या ठिकाणी तुम्हाला दिसतं ते हे प्रचंड मोठं वडाचं झाड. बघा, एकदम हिरवं झाड आहे, हे वडाचं झाड दिसतं. आणि त्यानंतर पुढं बघा डोंगर, ह्या ठिकाणी पण भरपूर झाड आहे इथं. आणि समोर मग मंदिराचं गेट, हे आपले दत्तभाऊ. चला आता आपण जाऊ मंदिराच्या आतमध्ये. मला हे योग्य वाटतं एकदम. हां चला
कॅमेरा कोणता चालू आहे?
बॅक.
मग तू आपल्याकडे लावलंय, तिकडे लाव घे पुढे.
नाही नाही, आपण blogging असं असते असते. हे बघा, हे मंदिराच्या आतमध्ये. हे बघा मित्रांनो, दत्तभाऊ बोलत नाहीत, आपण दत्तभाऊला हळूहळू बोलतो करू. या इकडे दत्तभाऊ येतच नव्हते कॅमेऱ्यात, पण त्यांना मी आता शेवट ह्या पकडलंय शेवटी शेवटी. जसं आपण आता येतो ना मंदिराच्या आतमध्ये, हे बघा किती मस्त झाड आहेत, हिरवीगार झाड आहेत. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, तुम्ही जर या ठिकाणी सुट्टीच्या दिवशी फिरायला आलात ना, लहान पोरांना खेळायला खूप मस्त मैदान आहे या ठिकाणी. तर मंदिराच्या आतमधला जो परिसर आहे, हे बघा किती मस्त जागा आहे, म्हणजे पोरांना खेळायसाठी. लहान पोरं या ठिकाणी ना एकदम रमतात. हे बघा, हा जो लिंब आहे, ह्या लिंबाची जी फांदी आहे ती खाली आली, त्या फांदीला पण पोरं लटकतात. दत्तभाऊ चला आपण जाऊ मंदिराच्या आतमध्ये आता.
मित्रांनो, हे जे लिंबा झाड आहे ना, हे खूप मोठं म्हणजे खूप जुनं झाड आहे. त्याची एक फांदी आहे इथं आलेली जी ना, एक फांदी आलेली आहे साईडला. आणि ह्याच फांदीला काय होतं, पोरं म्हणजे लहान पोरं जे आहेत ह्या लोंबकळतेत, उड्या मारतेत. जर सरकारी नोकरी वर्ग असेल, म्हणजे एखादा सरकारी नोकरी वर्ग असेल किंवा मग जे नोकरदार वर्ग आहे ना, त्या नोकरदार वर्गांनी सुट्टीच्या दिवशी पुढं फिरायला जाण्यापेक्षा जर तुम्ही रवळगाव या ठिकाणी चिंतामणी महादेवाच्या मंदिराच्या परिसरात आलात ना, तर तुम्हाला तुमची सुट्टी वाया गेली अशी वाटणार नाही. हे बघा मित्रांनो, किती जुनं झाड आहे लिंबाचं बघा, याच्या फांद्या बघा, याचं खोड जर बघितलं ना तुम्ही, खोड बघा, खोड एवढं मोठं आहे त्याचं, म्हणजे
10 ते 15 फुटाची वेस आहे.
10 ते 15 फुटाचं व्यास आहे. बघा किती मोठं खोड आहे. पूर्ण कर्जत तालुक्यामध्ये इतकं मोठं झाड मला असं वाटतं कुठंच नसेल, म्हणजे कोणत्याच गावात नसेल. जबरदस्त. यानंतर आपण जाऊ आता मंदिराच्या आतमध्ये. मंदिर बघा मित्रांनो, पाठीमागं जे कळस आहे ना, या कळसाचं काम नंतर झालेलं आहे. आणि खाली जो बेस आहे हा जो म्हणजे हे जे पुढचं जे बांधकाम दिसते ना तुम्हाला, हे बांधकाम जुन्या काळातलं आहे. म्हणजे अशी एक आख्यायिका आहे की या मंदिराचं जे बांधकाम आहे ते अहिल्याबाई होळकर यांच्या काळात झाला असायला पाहिजे, असा एक अंदाज आहे इतिहासकारांचा. आणि दुसरी अशी बी गोष्ट आहे की म्हणजे काही जाणकार लोकांचं असं म्हणणं आहे की पांडवांच्या काळामध्ये या मंदिराची बांधणूक झाली असावी. आणि काही इतिहासकारांचं मत आहे की अहिल्याबाई होळकर यांच्या काळामध्ये या मंदिराची बांधणूक झाली असावी, म्हणजे असा अंदाज आहे. तर हे बघा, या ठिकाणी आत्माराम बाबांची गादी या ठिकाणी आणली होती, त्यांचा फोटो या ठिकाणी आहे. खांब बघा मित्रांनो, बघा या पूर्ण या खांबावरती म्हणजे हा पूर्ण दगडाचा खांब आहे, कोरीव काम केलेलं आहे दगडामध्ये. हे बघा वरचं बघा, बघा पंखा त्याला आता बसवला आहे समजा, परंतु हे बांधकाम आहे पूर्ण जुनं बांधकाम आहे, जुन्या काळातलं, आणि पूर्ण एका शिळेमध्ये कोरलेलं आहे. हा खांब बघा पूर्ण एका शिळेमध्ये कोरलेला आहे. आणि ह्या ज्या मूर्ती आहेत, ह्या बघा या ठिकाणी दोन पिंड आहेत. ह्या ज्या मूर्ती आहेत ना, ह्या मूर्त्यांना आता कलर दिला आहे, परंतु ह्या मूर्त्यासुद्धा पूर्ण दगडामध्ये कोरलेल्या आहेत.
हे बघा मित्रांनो, महादेवाची मूर्ती. हे आहे रवळगावचे चिंतामणी महादेवाचं मंदिर. आतमध्ये बघा पिंड शंकराची आणि त्या पिंडीवरती महादेवाचा मुकुट बसवलेला आहे. आता आपण दर्शन घेतलेलं आहे मंदिरामध्ये आणि आता आपण बाहेर चाललो मंदिराच्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो एक सांगतो की आता बाहेर आम्ही बाहेरून आतमध्ये आलो मंदिराच्या. बाहेर एवढं गरम लागतंय, म्हणजे एकदम गरम होते, ऊन पण खूप लागते, परंतु आत आल्यानंतर तुम्ही आतमध्ये आले ना मंदिराच्या आतमध्ये एकदम थंड. म्हणजे सिस्टीम बघा कशी, असं काय सिस्टीम, म्हणजे अशा पद्धतीनं बांधकाम केलं आहे मंदिराचं की आत आल्यानंतर तुम्हाला थंड वाटतं, गरमी जाणवत नाही. मंदिराच्या बाहेर चाललो. हे जे आहे हे नामस्मरण करण्यासाठी, ध्यान करण्यासाठीचं एक मंदिर आहे छोटंसं. समोर दिसतो तो सभा मंडप, याच्यामध्ये कीर्तनाचं आयोजन करतात. सप्ताह वगैरे असला ना त्या सप्त्यासाठी या सभा मंडपाचा वापर करतात. चला दत्तभाऊ, दत्तभाऊ बसलेत मोबाईलमध्ये काहीतरी बघत. हे बघा समोर झाडं सनी असं मस्त वाटतंय राव. हां
नॅचरल आहे.
चला, हे का केलं डबल माहिती आहे का? बघायचं परत नंतर
काय प्रॉब्लेम आला का? डिफरन्स काय दिसतोय?
कुठला डिफरन्स येतो आता, कारण कसे याला आपण माईक नाही लावलेला, हा बी फरक आहे ना याला.
आवाजाच्या क्वालिटीचा किंवा दिसण्याचा काय डिफरन्स दिसेलच ना आपल्याला.
हां हां
कोणतं भारी झालं? पण मला वाटतं पहिलं भारी झालं असणार यापेक्षा.
हां आहे ना, बघू ना आपण.
हा, शेवटी प्रॉपर आहे ना ती माईक आहे, प्रॉपर आहे ना ते.
आणि त्याला माईक बी जोडलेला आहे,
याचा आवाजात तुला कमी जास्तपणा जाणवणार.
कमी जाणवणार याच्यामध्ये.
हा, कधी तोंडापाशी माईक आलाय, कधी बाहेर आहे.
हां
बंद कर की आता.
नाही ना, हे दाखवायचं राहील वीर.
राहिले का?
तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण मंदिर फिरून पाहिलं. पुढं बघा हरणं, मंदिराच्या बाहेर आलो की हरणाचं जवळजवळ किती 3 3 6
झूम कर, झूम कर ना.
6 हरणं या ठिकाणी आहेत बघा.
कर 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 झूम, आताशी दिसायला लागली.
मंदिराच्या बरोबर बाहेर पाणी पिण्यासाठी आले असतील कदाचित.
मस्त आहे.
मित्रांनो, मंदिराच्या आसपास जर तुम्ही पाहिलं, आता ह्या समोर बघा, हा जो समोर पाहिला ना तर हा पूर्ण ओसाड प्रदेश आहे, म्हणजे कुठं झाड दिसणार नाही तुम्हाला, काय नाही पूर्ण. आणि त्यातल्या त्यात उन्हाळ्यामध्ये तर ते पूर्ण ओसाड दिसतंय. फक्त हा वड इथं हिरवा आहे, पाठीमागं असा डोंगर आहे, पाठीमागं असा डोंगर आहे, डोंगर आहे. आणि अशाही अवस्थेमध्ये तुम्हाला एक जबरदस्त गोष्ट दाखवतो. ती गोष्ट म्हणजे काय माहिती का, किती जरी उन्हाळा असला आणि किती जरी अडचणी म्हणजे किती जरी मोठा दुष्काळ असला ना, तर ह्या विहिरीला कंटिन्यू पाणी असतं. म्हणजे आमचे आजोबा, आमचे वडील हे सुद्धा सांगतात की 72चा दुष्काळ पडला होता, त्या दुष्काळामध्ये सुद्धा या ठिकाणी असंच पाणी होतं. किती उन्हाळा कडक असला, काही असलं, म्हणजे ज्या पाणी जरी कुठं अख्ख्या गावात जरी पाणी नसलं ना, तर ह्या विहिरीला पाणी असतं म्हणजे असतंच बघा. आणि हे आता बघा कंटिन्यू पाणी असतं. आणि आसपास जर पाहिलं तुम्ही मंदिराच्या पुढं, आपल्या विहिरीच्या पुढं बघा, ह्या विहिरीला कंटिन्यू पाणी असतं. विहिरीच्या समोर पाहिलं तर ओसाड डोंगर आहे, साईडला पाहिलं तर सगळं ओसाड प्रदेश आहे. म्हणजे इथला परिसर जे आहे सगळा ओसाड परिसर आहे, आणि तरीसुद्धा ह्या विहिरीला कंटिन्यू पाणी असतं. नतो बसलेत गाडीवर. तर अशा पद्धतीनं मित्रांनो आज आपण काय केलं, गावाकडं आलो होतो. आणि गावाकडं आल्यानंतर तुम्हाला आमच्या गावचं महादेवाचं मंदिर जे आहे, हे मंदिराचं मग गावाकडं आल्यानंतर बऱ्याच दिवसांनी गावाकडं आल्यानंतर आमच्या गावचं जे महादेवाचं मंदिर आहे ते तुम्हाला दाखवण्यासाठी मी पूर्ण मंदिर फिरून दाखवलं. इथलं या ठिकाणचं लिंबाचं झाड दाखवलं आणि इथली विहीर दाखवली की ज्या विहिरीला कंटिन्यू पाणी असतं, बरोबर आहे ना. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण रवळगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी आलो आणि रवळगावच्या चिंतामणी महादेवाच्या मंदिराचं दर्शन घेतलं. या ठिकाणी महादेवाच्या मंदिराचं बांधकाम कसं आहे हे जाणून घेतलं. आतमध्ये तुम्हाला मी दाखवलं फिरून की कशा पद्धतीचं बांधकाम आहे. त्यानंतर मंदिराच्या समोर जी जुनं लिंबाचं झाड आहे, ते लिंबाचं झाड मला वाटते साधारणतः जवळजवळ 250-300 वर्षापूर्वीचं असायला पाहिजे. ते झाड तुम्हाला दाखवलं. त्यानंतर बाहेर आपण विहीर पाहिली की ज्या विहिरीला कंटिन्यू पाणी असतं. आणि त्यानंतर हा वड दाखवला.
तर मित्रांनो, सुट्टीच्या दिवशी नक्की या ठिकाणी या, फिरून पहा इथला परिसर. तुमचं मन प्रसन्न होईल, तुम्हाला आनंद वाटेल आणि एकंदरीत तुमची सुट्टी ही वाया जाणार नाही. आणि तुम्हाला ज्यावेळेस बी सुट्टी असेल त्या ठिकाणी या ठिकाणी या. मिरजगाव हे जवळ आहे या ठिकाणी, म्हणजे रवळगावला यायचं असेल तर मिरजगाव हे जवळचं ठिकाण आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी SANDIP.N.K चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा भेटूया आपण एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.